नमस्कार, मनपूर्वक नमस्कार. गणराया गणपती तुला पूजिती, तुझ्या भक्तांना ठेवी तू रे सुखी. सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. कथा. एकदा बाळूमामा बकऱ्या घेऊन बेळगाव बागलकोट रस्त्याने जात होते. त्या काळी बाळूमामांची कीर्ती सर्वत्र पसरलेली होती. सांभरा गावाजवळून जात असतानाच एक अत्यंत गरीब धनगर मामांच्या समोर आला व मामांना म्हणाला, देवा, मला 1000 रुपये हवे आहेत. मला लोकांची देणी आहेत. कृपा करून माझी मदत करा. मला या संकटातून सोडवा. तुमच्या विना मला कुणीच आधार नाही. मामा सर्वज्ञ होते. त्यांनी त्याची व्यथा जाणली आणि आपल्या योग सिद्धीच्या द्वारे मामानी आपल्या हातातील काठी जमिनीवर आपटली आणि काय आश्चर्य, अलौकिक अद्भुत असा चमत्कार झाला. सोन्या चांदीच्या नाण्यांनी भरलेला हंडा बाहेर आला. मामा त्या धनगराला म्हणाले, तुला पाहिजे तेवढे धन घे. तो धनगर प्रामाणिक होता. त्याने मोजकेच असे धन स्वतःला घेतले. त्याच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव व्यक्त झाले. धन्य ते बाळू मामा.
करुणा करा कैवल्य धामा बाळू मामाच्या नावानं चांग भलं.